बीडमधील एक मुलगा दोन हजार सतरापासून बेपत्ता होता. बीड पोलिसांनी त्याचा शोध घेतला आणि अखेर आठ वर्षानंतर त्याची आई-वडिलांशी भेट घडवून आणली. आई-वडिलांना आता वाटलं होतं की आपला मुलगा आता जिवंत नाही, मात्र बीड पोलिसांनी त्याला शोधून आणत आई-वडिलांची भेट घालून दिली. पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्या कार्यालयामध्ये ही भेट घडवून आणली. ज्यावेळी आई-वडिलांना तो मुलगा भेटला त्यावेळेचा क्षण असा होता की पोलीस अधिकाऱ्यांच्या डोळ्यामध्ये सुद्धा पाणी आलं.
पाठीमागे बघा. नाही, पाठीमागं.
कोण आहे मावशी, ओळखीता का?